लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी उमेदवारांकडून नामनिर्देशन पत्र दाखल करताना आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 नुसार जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी 13 मार्च ते 13 मे या कालावधीत निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाच्या परिसरात प्रचारास मनाई आदेश जारी केले. लोकसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय्य वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टीने नामनिर्देशन पत्र दाखल करताना निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय परिसरात प्रतिबंधात्मक आदेश असणार आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल करताना वाहनांच्या ताफ्यात 3 पेक्षा जास्त मोटारगाड्या, वाहने यांचा समावेश नसावा. तसेच उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या वेळेस निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या 100 मीटर परिसरात तसेच दालनात 5 व्यक्तींव्यतिरिक्त कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात नामनिर्देशन पत्र दाखल करताना कार्यालयाच्या परिसरात मिरवणूक सभा घेणे, कोणत्याही प्रकारच्या घोषणा देणे, वाद्य वाजवणे किंवा गाणी म्हणणे किंवा कोणत्याही प्रकारचा निवडणूक प्रचार करण्यास प्रतिबंध करण्यात आला असल्याचेही आदेशात नमूद करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.